तर नमस्कार मैत्रिणी, मी फरजाना मुलांनी हा ब्लाऊज आहे 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर हे मी पुढील बाजू पूर्ण जोडून घेतलेली आहे. तर आपल्याला जे काखेमध्ये फुगा येतो किंवा काकीपासून आपल्याला किती इंच खाली टाकलं पाहिजे तर मी दाखवणार आहे. तर आपलं 34 साईजला 7.5 इंच टाकायचं आहे. आर्महोल इथून जास्त घ्यायचं आहे कट करून, जेणेकरून तुम्हाला काखेमध्ये टाईट होणे किंवा फुगा होणे तो होत नाही. तर ह्याच्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज तयार केला तर एकदम परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज बसेलच, ह्याची मी गॅरंटी देते. का तर मी बरेच जणांचे प्रश्न सॉल्व केलेले आहेत. त्यांना जे ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम होते त्यांना मी असं सांगितलेलं आहे. आणि पाठीमागील बाजूसुद्धा आता 7.5च टाकायचं, जे तुम्हाला काखेमध्ये फुगा येतो पाठीमागील बाजूला बाही जोडली की आपण खाली उतरतो किंवा फुगा चढतो, व्यवस्थित दिसत नाही. तर ती ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज बसेल. तर मी पाठीमागील बाजू जोडून आता समोरील जी कट करून 7.5 इंचाचा टाकलेला आहे तोही कट केलेला आहे. आणि आता दोन्ही बाजू आपण जोडून पाहायची कमी जास्त झालेली आहे का, तर तिथून पुढे आपण शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडले की दोन्ही समान शोल्डर घ्यायचं आहे, जे की तुमची डावी बाजू किंवा उजवी बाजू जी उतरते ती अशी उतरणार नाही का, तर दोन्हीही समान जोडून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाच पण टाकल्या दोन्ही बाजू पाहायचे आहेत आपल्याला. आता लगेच बाही जोडून घ्यायची आहे बाई. हे पहा, मधोमध जर जोडले तर परफेक्ट होते, कमी पडत नाही कुठल्या बाजूला. अगदी कमी वेळात होणारा ब्लाऊज आहे. जे तुम्हाला कुठं कमी पडते ब्लाऊजमध्ये ते तुम्ही आधी परफेक्ट पाहायचे आहे. कपड्याला कापड लावून ब्लाऊजला आपले आणि तिथून पुढे तुम्ही फिटिंग करायची आहे, नाहीतर तुम्हाला ब्लाऊज टाईट होईल. आणि हा पॅटर्नवरती ब्लाऊज फिटिंग करू नका, जे की ब्लाऊज मापाचे आहे त्याच्यावरती फिटिंग करा तुम्ही, एकदम परफेक्ट बसतो. अशा प्रकारे फिटिंग करून घ्या. दंड घेर टाकायचा, मुंड्यामध्ये फिटिंग किती लागते ते पाहायचे. आणि हा फिटिंग केली की एकदम परफेक्ट आहे. पहा, मुंडासुद्धा व्यवस्थित बसलेला आहे, खालीवर होत नाही, पाठीमागील बाजू व्यवस्थित राहते, अजिबात चढत नाही उतरत नाही, एकदम परफेक्ट जिथले तिथे राहते. तर पाठीमागं ब्लाऊज उतरते ते सुद्धा सांगणार आहे, किंवा शोल्डर कसा व्यवस्थित बसत नाही ते पण तुम्हाला मी सांगते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.